पुसद शहरातून धक्कादायक बातमी समोर येत आहे. हिंगोली जिल्ह्यातील एका बोगस डॉक्टरचा पर्दाफाश करण्यात आला आहे, जो गुप्तपणे गर्भलिंग निदान चाचणी करीत होता. पंचवीस हजार रुपये घेऊन अवैधरित्या गर्भलिंग चाचणी करणाऱ्या या डॉक्टरला जिल्हा शल्यचिकित्सक पथकाने पोलिसांच्या मदतीने बनावट गर्भवती महिला पाठवून रंगेहात पकडलं. या कारवाईमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील पुसद शहरातील वसंतराव नाईक चौकात हिंगोली जिल्ह्याचे डॉक्टर अनिल रामदास सोनुने व एकोणचाळीस वर्ष यांनी आपला बनावट दवाखाना थाटला होता. या दवाखान्यात पंचवीस हजार रुपयांमध्ये गर्भलिंग निदान चाचणी केली जात आहे, अशी गोपनीय माहिती जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाला मिळाल्यानंतर पथक सक्रिय झालेत. डॉक्टर सुखदेव राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर रमेश मांडन, डॉक्टर प्रीती लामकासे, डॉक्टर विकास पवार, डॉक्टर मिनल भेलोंडे, संजय रामटेके, उद्धव घोंगडे, कुणाल मस्के, अमोल जाधव, नामदेव मुंडे, प्रल्हाद मुरमुरे यांसह पुसद शहर पोलिसांचे चार सदस्यीय पथक या कारवाईत सहभागी झालेत. पथकाने बनावट गर्भवती महिला पाठवून सापळा रचला. डॉक्टरांनी ठरलेले पंचवीस हजार रुपयांपैकी बावीस हजार रुपये घेऊन त्या बनावट गर्भवतीला आत नेलेत. पोलिसांनी धडक देत दरवाजा उघडला असता आतमध्ये सोनोग्राफी मशीन कागदी खोकेने झाकलेले आढळले. बाजूला दोन महिला बसल्या होत्या, तर डॉक्टरचा रंग उडाला होता. सोनोग्राफी मशीनवर अधिकृत क्रमांक नव्हता, तसेच P C P N D T कायद्यानुसार कोणतीही प्रमाणपत्र नव्हते. मशीन हाताळण्याची परवानगी विजयकुमार लोणकर यांच्याकडे असतानाही ते उपस्थित नव्हते. आरोपी डॉक्टर बी ए एम एस पदवीधर असूनही त्यांना सोनोग्राफी करण्याची परवानगी नव्हती. पोलिसांनी सोनोग्राफी मशीन, रोख दहा हजार रुपये आणि संबंधित साहित्य जप्त केलेत. डॉक्टर मिनल भेलोंडे यांच्या तक्रारीवरनं पुसद शहर पोलीस ठाण्यात बोगस डॉक्टर अनिल सोनुने विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण कारवाईचा तपास ठाणेदार सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रमोद काळे करीत आहेत.
पुसद शहरात झालेल्या या कारवाईमुळे गर्भलिंग निदान करणाऱ्या बोगस डॉक्टराविरोधात प्रशासनाने हात बळकट केले आहेत. अशा अनैतिक आणि बेकायदेशीर प्रकारांना आळा घालण्यासाठी आरोग्य विभागाने आणि पोलिसांनी दाखवलेली तत्परता कौतुकास्पद आहे.